श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं Recipes N Much More चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. तर हा होता माझ्या मोठ्या लेकीच्याच म्हणजे अंशूच्या बड्डेच्या दिवशीचा व्लॉग. सकाळी सकाळी तिला हॅपी हॅपी बर्थडे विश केलं. ती जागी झाली होती पण उठण्यासाठी नाटक करत होती आणि नंतर ह्या दोघींची मस्ती चालू झाली. ह्या दोघी मस्तीच करत होत्या. तिला उठवलं, तिच्या आंघोळ वगैरे झाल्यानंतर तिला छान असं रेडी केलं. खूप क्यूट दिसत होतं पिल्लू माझं. नंतर पिल्लूनी जाऊन बाप्पाचा आशीर्वाद घेतला. तिला नाश्त्यामध्ये चीज बॉल हवे होते म्हणून मी त्या दिवशी चीज बॉल बनवले होते. पिल्लूने चीज बॉल खाले आणि त्याच्यानंतर परत तिचा मस्ती टाईम सुरू झाला. तिची मस्ती काही दिवसभर संपतच नाही. त्या दिवशी ती बोलली होती की आई मला कोणीच काही बोलायचं नाही, ओरडायचं नाही, कारण माझा बर्थडे आहे. आणि आम्ही सर्वांनी सेम सेम कपडे घातले होते, तिघींनी पण ट्विनिंग केलं होतं. म्हणून आम्ही मस्त अशी मस्ती करत करत छान असे फोटोज काढले. आणि ते बघा, तिचं बघून बघून पारखी लेक म्हणजे माझी रिद्धू पण सेम टू सेम सगळं करत होते. तर समस्त लेकींच्या बरोबर थोडंसं शूट शूट आणि फोटो काढल्यानंतर आम्ही निघालो बाहेर. म्हणजेच अंशूची घाई चालली दिसत असेल तुम्हाला, ती एकदम पळतच चालली होती, कारण तिच्या बड्डेसाठी तिची आजी, तिचा मामा मामी आणि मावशी मुलगी म्हणजेच आरू सर्वजण आले होते आणि तिची घाई उडाली होती. ते बघा, मामा आला समोरून पिक करण्यासाठी. आणि हा आहे माझा क्यूटसा छोटा भाचा जो पहिल्यांदाच आमच्याकडे आला होता. मग त्या दिवशी सर्वजण इकडे बड्डेसाठी आले होते. पण झालं काय, सकाळच्या जेवणाचं प्लॅनिंग येते काकांच्या घरी गेलं होतं, म्हणजे माझ्या काकांच्या. मग त्यामुळे सर्वजण बोलले की आम्ही आधी तिकडेच जातो, जेवण करतो आणि मग इकडे येतो. तर मी पण म्हटलं ठीक आहे, कारण मला थोडीशी इम्पॉर्टंट कामं होती बाहेर, म्हणून मी माझ्या दोन्ही लेकींना मम्मीच्या जवळ सोडलं. म्हणजे ही माझी मम्मी आहे, रिद्धू गेली आजीकडे आणि अंशू गेली तिच्या मामी आणि बहिणीकडे म्हणजे आरूकडे. आरू आणि अंशूचं लहानपणापासूनच खूप बॉन्डिंग आहे ना, ते खूपच जबरदस्त आहे. आणि हा आहे माझा क्यूट भाचा पिल्लू, त्याच्याबरोबर माझी मस्ती चालूच होती. आणि इथे अंशू रिद्धू आजीजवळ बसली होती, आरू आणि अंशू मामीजवळ होत्या, त्या पण आजीजवळ मागे आल्या. आणि तिन्ही नाती आहेत त्या त्यांच्या क्यूटशा आजीबरोबर येऊन बसल्या. आजीचं आणि नातींचं प्रेम आहे ना ते खूप जबरदस्त आहे. आजी, आजोबा आणि नातवंड हे प्रेम आहे ना ते कोणी असं खरंच शब्दात नाही मांडू शकत, असंच प्रेम आहे त्या सर्वांच्यामध्ये. आणि ते रिद्धू आहे ना विचारात पडली होती की आई माझ्याबरोबर का नाही येत आहे, पण मी जास्त वेळ तिथे मग नाही घालवला, कारण मी जर जास्त वेळ थांबले असते तर रिद्धू मागे लागली असती माझ्या. आणि मला खरं त्यांना त्यांच्याबरोबर पाठवून मला खूप इम्पॉर्टंट कामं करायची होती. मग मी थेट पोचले डीमार्टमध्ये, कारण मग डीमार्टमध्ये जाऊन काही शॉपिंग करायची होती, ती थोडी अर्जंट होती. इथे बघा मी काही नवीन कपडे आणि शूज वगैरे घेतलेत, तर हे एका ठिकाणी आम्हाला द्यायचे होते, त्यासाठी मी सगळी खरेदी करून आले होते.
त्याच्यानंतर इथे मी घरी आल्यानंतर थोड्या वेळ मी कॉल केला की तुम्ही पण या करून, म्हणजे भाऊ आणि मम्मीला वगैरे सांगितलं. आणि भाचा पहिल्यांदाच येणार होता म्हणून मी इथे शूट करत थांबले. तर इथे बघा, ह्या माझ्या कन्यारत्न सर्वात आधी आल्या, आरू आणि अंशू. अंशू मस्त आजीची पर्स आणि आणखी एक पिशवी घेऊन आली होती हातातून. आणि हा बघा, हा आहे माझा क्यूटसा भाचा, जो आजीच्या खांद्यावर सवार होऊन मस्त असं वरती येत होता. आणि ही माझी पिल्लू तिच्या मामीजवळ होती. नंतर भाचा पहिल्यांदाच घरी आला होता, त्यामुळे त्याचं औक्षण करायचं होतं. त्याला बाहेर थांबवून ठेवला, तो वैतागला होता, त्याला आतमध्ये यायचं होतं. <laughs> खूपच तो प्रयत्न करत होता, आतमध्ये एकदम झेपा टाकत होता. मग त्याचं औक्षण करून घेतलं. औक्षण केलं त्यानंतर ना मी साखर खायला दिली, तर तो खूप खुश झाला आणि साखर खात मस्त एकदम मस्त क्यूट असं साखर खात होता तो. इथे बघा, मस्त हसतोय पिल्लू. हा बघा आमचा गोड खाऊ. त्यानंतर मी त्याला ओवाळलं आणि तो लांबून आला होता थोडासा, म्हणून त्याच्यावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकायचा होता. तुमच्याकडे पण असं करतात का, लहान मुलांच्यावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकतात का बाहेरून आल्यानंतर? ते मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. आणि मग मी त्याला घेऊन आतमध्ये आले. खूप गरम होत होतं म्हणून फॅनचं ना ते बटन ऑन केलं आणि इथे संध्याकाळची तयारी सुरू झाली होती. थोडेसे बलून फुगवले आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं मुलांसाठी स्नॅक्स आणायला. इथे मी, आरू, अंशू आणि बाबा अशा आम्ही चौघजण चाललो होतो स्नॅक्स आणायला. आणि आम्ही इथे स्नॅक्स घेण्यासाठी पोचलो सिटी समोसा सेंटरला, जे डोंबिवलीमध्येच आहे, खूप फेमस आहे. तिथून आम्ही समोसाचं मस्त असं पार्सल घेणार होतो सर्वांच्यासाठी. आणि इथे अंशू आणि आरूचं हितगुज चाललं होतं की काय घ्यायचं, तर अंशूने घेतला होता समोसा आणि आरूनी मागत होती मिरिंडा. तर इथे बघा, समोसाचं पार्सल पण आमचं रेडी झालं होतं आणि ह्या दोघींची मस्ती कंटिन्युअस चालूच होती. ह्या दोघी आहेत सेम टू सेम पिल्लू. यांच्या लहानपणापासून बऱ्याचशा गोष्टी सेम सेम असतात. इथे बघा, यांचे ड्रेस पण सेमच आहेत. माऊनीच घेतला आहे अंशूला हा ड्रेस बर्थडे गिफ्ट म्हणून, खूप छान आहे. अंशूला पण खूप आवडला. बघा, मस्ती करत करत दोघींचं चालूच होतं. आणि हे केक्स बेस मी ऑलरेडी बनवून ठेवले होते, मग त्याचं त्याच्यावरती चॉकलेट वगैरे मला लावून रेडी करायचे होते. हे सगळं मी करून ठेवलं आणि नंतर पूर्ण संध्याकाळची तयारी झाली. हे सगळं डेकोरेशन आहे ते आम्ही घरीच केलं आहे. नॉर्मली आम्ही नेहमी डेकोरेशन घरीच करतो, कधी बाहेर नाही करायला येत.
आणि इथे आहे ते आमच्या चार पऱ्या अशा मस्त बसलेल्या आहेत एकत्र. हे होते केक जे मी पिलूसाठी बनवले होते. तिला मी घरी लाडाने अंशू म्हणतो, म्हणून मी अंशू नावाचे पाच केक छोटे छोटे बनवले होते आणि दुसरे दोन मोठे केक बनवले होते, ज्याच्या एकावरती अंशिका लिहिलं होतं आणि एकावरती लवमध्ये ए काढला होता. आणि ही आहे मी जी बड्डेसाठी फटाफट रेडी झाले होते आणि मी तिच्याबरोबर मी सेल्फी काढत होते. आणि नंतर मग ह्यांचं औक्षण सुरू झालं सर्वांचं. दोन्ही आज्यांनी, सॉरी दोन आज्या नाही तीन आज्या होत्या तिच्या. तिन्ही आज्यांनी, मावशी, काकी, मामी आणि मी असं सर्वांनी मिळून औक्षण करून घेतलं. तिचे आमच्या सोसायटीमधले बरेचसे फ्रेंड्स पण बड्डेसाठी आले होते. रिद्धू काही तिथे बसली नाही, रिद्धू उठून आली इकडे बसायला. तिची थीमच अशी पिंक पिंकवाली होती, म्हणजे परीची थीम होती तिची, त्यामुळे सगळंच पिंक पिंक होतं. तिच्यासाठी ना आम्ही क्यूट असा हेअर क्लिप आणला होता, पिंक कलरचाच होता, लाईट पिंक कलरचा, छान होता. पण तो बरोबर ऐन वेळेला ना घालायचंच विसरलं आणि बड्डे झाल्यानंतर मला आठवलं, अरे तिच्यासाठी क्लिप आणला होता. हे बेल्ट पण नवीनच आणले होते मी डीमार्टमधून, त्याच्यामुळे बेल्ट तर घातलाच होता, पण तो क्लिप तिच्यासाठी स्पेशली आणला होता आणि तोच बरोबर माझ्याकडून विसरला घालायचा. आता जवळजवळ सर्वांचंच औक्षण करून झालं होतं. तुमच्याकडे औक्षण कसं करतात मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. सुपारी आणि अंगठी घेऊन करतात की फक्त अंगठी घेऊन करतात? आणि नंतर मग आम्ही दोघांनी पण तिला ओवाळून घेतलं, मी आणि तिच्या बाबांनी. आमच्याकडे बड्डे एकाचा जरी असेल ना तरी या सर्वांना मस्त असं ओवाळावं लागतं. म्हणजे आमच्याकडे सगळ्याच लेकींचा बड्डे असतो असं म्हटलात तरी चालेल. सेमच असतं सर्वांच्यासाठी. म्हणजे आरूचा बड्डे असतो तेव्हा अंशू पण बसते, अंशूचा असतो तेव्हा आरू बसते, मनू असते, मनूचा असतो तेव्हा अंशू असते. सर्वांचं असं ठरलेलंच असतं की कोणाचाही एकाचा बड्डे असेल तरी सर्वच लेकी बसतात मस्त बड्डेचा केक कापण्यासाठी. छान असं केक कटिंग वगैरे झालं, मस्त बड्डे सेलिब्रेट झाला, खूप मस्त होता. छोटासाच केला होता बड्डे घरातल्या घरात, पण मस्त झाला होता. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये बिर्याणी बाहेरूनच ऑर्डर केली होती, कारण घरी बनवायचं प्लॅनिंग होतं, पण खूपच म्हणजे खूपच कामं होती, मग नाही जमलं मला, मग आम्ही बाहेरूनच ऑर्डर केली होती. असा होता बड्डेचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. खूप धन्यवाद.